प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया इथून थोडा बाजूला व्हायचं आहे.
या ठिकाणी अर्थातच सात थरांची सलामी देण्यासाठी
मित्रा मित्रा जरा थोडं आता बाजूला व्हायचं आहे, अंतिम फेरी आहे, कृपया जरा थोडं जरा बाजूला व्हायचं आहे. मित्रा थोडं तिकडे व्हा ना.
सर, तुम्हाला पाच मिनिटं दिली जातील, पाच मिनिटं.
भोईर, कमलेश भोईर दोन्ही दोन्ही इकडे घ्या ना.
चला, पहिला थर, दुसरा थराची ही जी साखळी आहे ती रचायची आहे.
फक्त पाच मिनिटं दिले जातील आपल्याला तयारीसाठी.
चला, जोरदार जयघोष मरीआई मातेचा, अरे मरीआई मातेचा. चला सुरुवात करा आपण, पाच मिनिटं दिली जाते तुम्हाला.
पुन्हा एकदा नवीन जोशामध्ये अर्थात या ठिकाणी मरीआई मरुआई गोविंदा पथक मेटपाडा.
आयोजकांना विनंती करतो की जोगेश्वरीवरनं जो महिला गोविंदा पथक आलेला आहे त्यांच्या गाड्या सोडत नाहीत, जरा कृपा करून आयोजकांना विनंती आहे, कृपया त्या ठिकाणी. राकेश राकेश यादव जरा दोन मिनिटं थांबव.
कुलकर्णी सर प्लीज इकडे आणा.
हो सर, काय झालं
हॅलो,
सर, बोला ना.
आयोजकांना विनंती आहे, महिला गोविंदा पथक जोगेश्वरी त्यांच्या गाड्या सोडत नाही आहेत, कृपया जर आपण तिथे जर गेलात तर खूप बरं होईल.
हॅलो
मरीआई गोविंदा पथकाचे जेवढे पण गोविंदा आहेत त्यांनी लवकर आतमध्ये यायचंय, मैदानाला दाखल व्हा, लवकर लवकर या, पळत पळत या दादा, जरा लवकर या.
राकेश
दोन मिनिटं राहिली आहेत, तुम्हाला पाच मिनिटाची वेळ दिली गेली होती, दोन मिनिटं राहिली आहेत, आता मात्र तीन मिनिटं राहिली आहेत.
जरा कृपया प्रेक्षकांना विनंती आहे.
इथे टाइम मोजला जातोय.
मित्रा लाल टी शर्ट
तयारीची पाच मिनिटं मित्रांनो, तयारीची पाच मिनिटं त्याला म्हणतात.
शेवटची दोन मिनिटं बाकी आहेत.
तयारीची दोन मिनिटं ते ठीक आहे.
आयोजकांना एक नम्र विनंती आहे, कृपया जोगेश्वरी मुंबई या ठिकाणून सागर सागर कृपया आपण खाली यायचं आहे. राकेश,
चला ओके का? ओके बंटी, बंटी ओके का? काउंटला सुरुवात करू का? चला सद्गुरु साईनाथ महाराज की.
जय.
चलू का? रेडी करू का? तयारी करतोय. एक, दोन आणि तीन. आपण पाहतोय सात थरासाठी आपण थरार पाहणार आहोत. दादा
एक दोन तीन चार पाच. ओ क्या बात है, जबरदस्त या ठिकाणी परफॉर्मन्स.
या ठिकाणी मित्रांनो जबरदस्त परफॉर्मन्स आपण मरीदेवी गोविंदा पथक मेटपाडा.
हॅलो.
पुढील गोविंदा पथक आहे गावदेवी गोंधळपाडा.
मित्रांनो, जेवढे पण या ठिकाणी टाळ्यांचा आवाज येऊ द्या जोरदार. मरीआई गोविंदा पथकाचे जे प्रशिक्षक आहेत, खरोखर तुम्हाला सलाम आहे. आउटस्टँडिंग.
निश्चितपणे.
फर्स्ट अटेम्प्ट मध्ये लावणं कठीण आहे. संजय भाई, तुम्हाला सांगू का, जेव्हा तो लावला म्हणजे अक्षरशः.
पुढील गोविंदा पथक.